नमो बुद्धाय. मी चेतन अहिरे, अध्यक्ष, मुंबई प्रदेश वंचित बहुजन आघाडी. मी मुंबईतील तमाम बौद्ध बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून एक माहिती देण्याकरिता हा व्हिडिओ बनवत आहे. मागील 15 दिवसांपासून मुंबई व त्याच्या आजूबाजूतील शहरांमध्ये संन्यस्त खड्ग या नाटकाचा प्रयोग सुरू आहे. या नाटकामध्ये तथागत गौतम बुद्ध यांचा विटंबना करण्यात आलेली आहे. मी या नाटकाच्या आयोजकांना आवाहन करतो की आपण कृपया द्वेष पसरवणारं हे नाटक त्यावेळीत बंद करावं, जेणेकरून इथे मुंबईतील त्याचबरोबर महाराष्ट्रातील बौद्ध बांधवाच्या भावना दुखवत आहेत. मी या नाटकाच्या आयोजकांना सांगू इच्छितो की जर आपण हे नाटक बंद केलं नाही तर मुंबईतील बौद्ध बांधवांच्या वतीने ह्या नाटकाचे प्रयोग उधळले जातील. येणाऱ्या 20 तारखेला प्रबोधनकार ठाकरे ऑडिटोरियम, बोरिवली इथे हे नाटक आपण प्रदर्शित करत आहात. त्याचबरोबर 25 तारखेला विलेपार्ले इथे हे नाटक आपण प्रदर्शित करत आहात. मी आपणास पहिला तर विनंती करतो आणि त्याच्यानंतर जरी जाणीवपूर्वक आपण हे नाटक प्रदर्शित करत असाल तर मात्र बौद्ध बांधवांच्या वतीने हे नाटक बंद केले जाईल. तरी मी आपणास पुन्हा एकदा सांगू इच्छितो की द्वेष पसरवणारे नाटक आपण सावरकर लिखित संन्यस्त खड्ग द्वेष पसरवणारं नाटक आपण त्यावरीत बंद करावे. हे जे प्रयोग आपण मुंबई आणि मुंबईच्या बाजूच्या शहरांमध्ये दाखवत आहात हे रद्द करावे.